तर बघा आता आपण प्रिन्सेस कटची आपण कटिंग पाहणार. तर आपण बॅक पार्ट फ्रंट पार्ट आपला पेपर कटिंग झालेला आहे. तर आपण तो आता कपड्यावरती कसा कट करायचा ते मी तुम्हाला
सांगणार आहे. तर आपला पाठचा गळा आपला पाठच्या हुक आहेत ब्लाऊजला, त्यामुळे पाठचा भाग आपण ओपन साईडला टाकणार आहोत ह्या बाजूला, आणि ह्या बंद बाजूला आपण समोरचा भाग टाकणार आहोत.
त्यासाठी मी पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक पूर्ण इस्त्री करून
छान असं घेतलेलं आहे. हे आहे ब्रॉकेटचं ब्लाऊज,
त्याला पण मी छान इस्त्री करून
घेतलेलं आहे. ओके, आणि हे आहे अस्तर. तर अस्तर मी माझ्याकडे बंद बाजू माझ्याकडे ठेवलेले आहे. ह्या ह्या बंद बाजूवरती मी पुढचा भाग मार्क करणार आहे. आपला हा आहे पुढचा भाग. तर आपल्याला कुठलंही शिलाई मार्जिन ठेवायचं नाही पुढच्या साईडने, त्यामुळे मी जसा आहे तसा तो मार्जिन करून घेणार आहे. शिलाई मार्जिन आपल्याला कुठे ठेवायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. हो का, आता शिलाई मार्जिन आपल्याला ह्या बाजूला ठेवायचे. आपण जिथे प्रिन्स कट ब्लाऊजचा पफचा भाग जोडणार आहे ना त्या बाजूने आपण मार्किंग करून पहिले घेऊया आणि त्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन त्या बाजूने वाढवायचे. त्यासाठी आपण पहिले हे जसं आहे तसंच मार्क करून घ्यायचे. ओके, जसं आहे तसं आपण हे मार्क करून घ्यायचं आहे. आता आपण हा गळा मार्क करतोय, हे पहा. ओके, आता हा आपला टक्स इथून दिला तर हा आपण इकडं असा मार्क करून घ्यायचा आहे. तर हे झालं आपला पुढचा भाग. तर त्यासाठी आपल्याला अर्धा इंच इकडे शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. अर्धा इंच किंवा तीन सूत, तुम्ही जर जेवढं शिलाईमध्ये घेत असाल तेव्हा, तर मी तीन सूत घेते शिलाई मार्जिन, त्यामुळे मी हे तीन सूत मी मार्जिन करून साईडचं वाढवून घेतलेलं आहे. हे आहे शिलाई मार्जिन. हा झाला पुढचा भाग आणि तर हे फ्रंट पार्ट. ओके, आता आपल्याला बॅक पार्ट आखून घ्यायचा आहे. हा आहे आपला बॅक पार्ट. ओके, तर याचे आपण हा जसा आहे तसाच, याला कुठेही शिलाई मार्जिन वाढवायचं नाही. बॅक पार्टला आपल्याला हुकलूक पट्टीसाठी शिलाई मार्जिन वाढवायचं आहे या बाजूला. बाकी जसं आहे तसं आपल्याला तो मार्जिन करून घ्यायचं, मार्क करून घ्यायचं आहे, जसं आहे तसं.
हा टक्स आपण नॉच इथे मारलेला त्याचं पण मार्जिन आपण करून घेतलेलं आहे आणि हा जसाच्या तसा मार्क करून घ्यायचा आहे. आता ही खालची बाजू कमरेकडची, इथे सुद्धा आपण हे नॉच लावलेले टक्ससाठी ते सुद्धा असे मार्जिन करून घ्यायचे आहे. ओके, आठवण करून आपल्याला ह्या बाजूला हुकलूक पट्टी लावायची आहे पाठच्या साईडला, तर ते आपल्याला त्याचे तीन इंच तीन सूत शिलाई मार्जिन आखून घ्यायचं. हा, हे आपलं हुकलूक पट्टीसाठी शिलाई मार्जिन. तुम्हाला मी सांगितलं होतं की बॅक पार्टला मी शिलाई मार्जिन ठेवलेलं नाही हुकलूक पट्टीसाठी, तर मी कपड्यावर कापताना ते ठेवलेलं आहे. नंतर मग आपल्याला गळा परत मार्क करून घ्यायचा आहे जसाच्या तसं. ओके, तर हे झालं आपलं बॅक पार्टचं मार्किंग. ओके, आता आपल्याला हा फ्रंट साईडचाच हा भाग, ह्याला सुद्धा शिलाई मार्जिन कुठं वाढवायचं मी ते तुम्हाला सांगते. हा आहे असा ठेवून घ्यायचा आहे मस्त छान. तर ह्याला आपल्याला आता ह्या बाजूने, ज्या बाजूने आपण हा भाग पहिला भाग जोडणार आहोत तिथे त्या बाजूने शिलाई मार्जिन वाढवून घ्या. हा टक्सचं मार्किंग पहिलं करायचं आहे आपल्याला. ओके, जिथून आपण सेंटर, ह्या भागाचा सेंटर आणि ह्या भागाचा सेंटर, हे दोन्ही सेंटर जोडून आपण हा भाग जोडून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण हा, हा मार्क पहिलं करून घ्यायचे, त्यानंतर जसं आहे तसाच मार्क करायचा आहे. यात कुठलंही शिलाई मार्जिन ह्या बाजूने कुठलंही मार्जिन ॲड करायचं नाही. परत हा टक्स आपण जो फिटिंगसाठी मारून घेतलेला होता तो नॉच, हे जसं आहे तसंच शिलाई आपण मार्क करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, ह्या बाजूला तीन सूत शिलाई मार्जिन आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. बरोबर तीन सूत करू देऊन असं बरोबर तीन सुताचं मार्जिन आपल्याला ठेवायचं आहे. आता आपलं हे मार्किंग करून झालेलं आहे, हे आपण साईडला ठेवून देऊया. ओके, आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे.
तीन सूत शिलाई मायास आपण शिलाई मार्जिन ठेवलेले आहे, बरोबर तीन सूत. कटिंग अगदी सावकाश करून घ्यायचं आहे. ओके, आणि हा नॉच आपण जो मार्क केलेला होता तिथं परत आपल्याला एक नॉच लावून द्यायचा आहे, जिथून आपल्याला सेंटर जोडायचा आहे. आता हा बॅक पार्ट आपण कट करून घेतो आहे. हा टक्स हा इथं फिटिंगसाठी आपण मारून घ्यायचा नॉचेस. ओके, हे आपण थोडंसं सरळ करून व्यवस्थित मार्किंगवर कट करून घेऊ. आता परत इथेच आपल्याला टक्ससाठी पाठीवरचा टक्स घेण्यासाठी नॉच लावून घ्यायचे, बरोबर. नॉचेस लावल्यानंतर हे पहा आपलं हे असं दिसणार आहे. इथून आपण हा टक्स घेणार आहोत. ओके, नॉच आपला सेंटर जोडण्यासाठी, हा नॉच फिटिंगसाठी. तर परत जरा मी थोडासा कट टू कट मार्क केलेलं मी कट करून घेते आहे. आता हे कापड उरलेलं आहे. आता आपलं हे अस्तर कटिंग करून झालेलं आहे. ओके, आता आपल्याला मेन फॅब्रिक कटिंग करायचं आहे,
तर आपण ते करून घेऊया.
मेन फॅब्रिकला सुद्धा मी मस्त असं छान असं प्रेस करून घेतलेलं आहे, इस्त्री करून. ह्याच्यावर पण आपण जस ज्याप्रमाणे अस्तर कटिंग केलेलं आहे त्याचप्रमाणे ह्या भागाचं कटिंग आपल्याला करायचं आहे.
तर अस्तर आपण कसं ठेवलेलं, फ्रंट पार्ट बंद बाजूकडे,
हे बंद बाजू आणि ही आपली ओपन बाजू. ओके,
त्याचप्रमाणे ह्या जो जसं आपण अस्तर कटिंग केलेलं आहे त्याचप्रमाणे हे सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी पिन लावणार आहे,
म्हणजे कापड आपलं हे अस्तरचा कपडा आणि ते हलवून कुठेही हलणार नाही, त्यासाठी मी ते पिन लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला बॅक पार्ट पहा, आपल्याला बॅक पार्ट असा ठेवून घ्यायचा आहे सरळ एकदम स्ट्रेटमध्ये असा. परत त्याला मी असा पिन लावून घेते आणि फिक्स, म्हणजे आपलं कापड कुठेही हलणार नाही, अस्तर आणि मेन फॅब्रिक आपलं हलणार नाही. एकदम कट टू कट असं मी कटिंग करून घेते. मी वाढीव वगैरे असं कट करत नाही, मी बरोबर कट टू कटच असं कटिंग करून घेत असते मेन फॅब्रिक आणि अस्तर. तर मी आता थोडंसं असं माझ्या जवळ ओढ.
आता हे थोडंसं मी फिरवून घेते माझ्या सोयीसाठी कटिंग करायला. तर याचा सुद्धा मी नाच लावून घेते. आता आपल्याला हा पार्ट कट करायचा आहे, बरोबर. हा एक पार्ट आपला कटिंग करायचा राहिला.
इथं मी ह्या ओपन बाजूलाच ठेवून घेते.
तर माझ्याकडे फिरवून घेते कापड असं, म्हणजे मला ते कटिंग करायला सोपं. हे पहा,
परत मी याला इथं असं पिन लावून
फिक्स करून घेते. याला सुद्धा मी नॉच लावून घेतला. आपल्याला सेंटर, हा सेंटर आणि हा सेंटर जोडायला सोपं जाईल. ओके, आता हे आपलं कटिंग झालेलं आहे.
आता आपण काढणार आहोत काच बटन पट्टी
आणि क्रॉस पट्टी गळ्यासाठी.
आता मी या कपड्यातून काच बटन पट्टी आणि
बटन मागचा गळा छोटा म्हणजे पाठीमागची हुक, मागच्या गळ्याला हुक असल्यामुळे
गळा डीप आहे, त्याच्यामुळे काच पट बटन पट्टी काच पट्टी मी
छोटी काढते. हे मी बटन पट्टी काढले म्हणजेच आय पट्टी आणि ही हुक पट्टी. ओके, I पट्टी आणि हुक पट्टी.
आता मी कमरेसाठी पट्ट्या काढून घेते. कमरपट्टी मी दोन दोन इंचाची काढून घेते.
आता आपण मुंड्यासाठी हा ब्लाऊज सिवलेस आहे, ते मुंड्यासाठी सुद्धा मी क्रॉस पट्ट्या काढणार आहे. आपला मुंडा कव्हर करायसाठी, गळ्यासाठी आणि मुंड्यासाठी क्रॉस पट्ट्या मी काढून घेणार आहे. तर क्रॉस पट्टी काढायची माझी पद्धत बघा, मी काटकोनामध्ये क्रॉस पट्टी काढत असते. पट्टीवरून हे किती इकडे आठ इंच, हे पहा आठ इंचावरती अशी रेषा ओढून घेतली आठ, परत ह्या बाजूने सुद्धा आठ, आठ इंच आठ इंच, तर ह्या बाजूला सुद्धा मी आठ इंचच घेणार आहे. म्हणजे तुम्हाला क्रॉस पट्टी काढायची आयडिया सांगते मी, म्हणजे क्रॉस पट्टीला तुमच्या पीळ पडत नाही किंवा तुमचे क्रॉस पट्टी पलटत सुद्धा नाही. तर मी ही ही आठ आणि ही इथे आठ हे मी जोडून घेणार आहे. हे बघा एकदम क्रॉस लाईन झाली ही काटकोनामध्ये. असे तुम्ही क्रॉस पट्टी काढली तर तुमची पायपिंग कधीच पीळ पडणार नाही तिला किंवा पलटणार सुद्धा नाही, एकदम छान पायपिंग येणार तुमची. तर ही पट्टी मी या पट्टीच्या रुंदीच्या पट्ट्या काढणार आहे. ही पट्टी हे बघा, कोण सव्वा इंचाची काढतं, कोण दीड इंचाची काढतं क्रॉस पट्टी, किंवा एक इंचाची पण काढतं. तर मी या पट्टीची हे बघा बरोबर एकसारख्या पट्ट्या काढून घेणार आहे, एकसारख्या रुंदीच्या. हे बघा.
तर ह्या पट्ट्या मी गळ्यासाठी आणि आपल्या साईडचा मुंडा म्हणजे शोल्डरच्या बाजूचा तो कव्हर करण्यासाठी मी हे क्रॉस पट्ट्यांचाच वापर करणार आहे. तर मी तुम्हाला ते केल्यानंतर दाखवेल की कसं फिनिशिंग आलंय ते. ओके, तर आपलं कटिंग इथे झालेलं आहे. तर मी तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा टाकणार आहे, तर तो तुम्ही बघा. त्या बघ तो बघण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही कमेंट असेल ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कसा पाहिजे तोही मला सांगा.